नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी महत्त्वाच्या 5 टिप्स. निश्चितपणे या 5 टिप्स तुम्ही फॉलो करून या परीक्षेमध्ये यश मिळवू शकता. सर्वप्रथम पाहूया की त्या 5 महत्त्वाच्या टिप्स कोणत्या आहेत. तर अभ्यासक्रम नेमका काय आहे, तो कसा समजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे टाईम मॅनेजमेंट. परीक्षेमध्ये नेमकं टाईम मॅनेजमेंट कसं करायचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे सातत्य व सराव. आपण पुढे व्हिडिओमध्ये या पाचही गोष्टीवर सविस्तर चर्चा करूयात, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या 5 गोष्टीच्याद्वारे या परीक्षेमध्ये महत्त्वपूर्ण सक्सेस मिळू शकतं. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे स्टडी मटेरियल कोणतं यूज करायचं किंवा बुक्स कोणते यूज करायचे आहेत या परीक्षेसाठी. आणि पाचवी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ही परीक्षा देत असताना आपला जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा, नेमकं काय करायचं आहे त्या संदर्भानं देखील आपण व्हिडिओच्या शेवटी बोलूयात. तर अधिक वेळ न घेता आपण सविस्तर या 5 गोष्टीच्या संदर्भानं चर्चा करूयात. सर्वप्रथम आपण सांगितल्याप्रमाणे कोणत्याही परीक्षेचा अभ्यासक्रम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. परीक्षा विभागानं जो अभ्यासक्रम दिलेला आहे ऑफिशियल वेबसाईटवर, तो अभ्यासक्रम एकदा बघून घ्या, त्याला समजून घ्या. ठीक आहे. अभ्यासक्रमामध्ये दिलेल्या विषयाचे गुणभारानुसार म्हणजे वेटेज काय आहे मार्क्सचं, त्यानुसार आपण नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आपल्या स्टडी रूममध्ये अभ्यासक्रम सतत नजरेखाली राहील अशा पद्धतीनं ठेवा. एक तर तुम्ही तो भिंतीला चिटकवू शकता किंवा तुमच्या पॅडला तो झेरॉक्स मारून लावू शकता, जेणेकरून नेहमी जो काही आपल्याकडे 1-1.5 महिना बाकी आहे त्या काळामध्ये आपल्यासमोर अभ्यासक्रम राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या थिंग्स अभ्यासक्रमामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी दिल्यात त्यावर आपण फोकस करू शकू, त्याचा आपण रिव्हिजन करू शकू, त्याचा आपण अभ्यास करू शकू. त्यानंतर 2-3 दिवसानंतर पुन्हा पुन्हा आपण अभ्यासक्रम ओव्हरलुक करत राहणं गरजेचं आहे. कारण काय होतं, आपण अभ्यासक्रमामधल्या ज्या गोष्टी वाचतो, उदाहरणार्थ तुम्ही बुद्धिमत्ता या टॉपिकमध्ये आहेत आणि तुम्ही वाचत आहात सेटिंग अरेंजमेंट, आणि जर अनावधानानं जर आपल्याला तो कमी अभ्यास झालेला असेल किंवा सेटिंग अरेंजमेंट आपल्याला कमी मार्क्स पडतायत, तर लगेच आपण त्या सेटिंग अरेंजमेंट टॉपिकचा अभ्यास करू. तुम्ही वाचतायत खाली पझल टेस्ट, तुम्ही वाचतायत खाली तर्क व अनुमान, तुम्ही वाचतायत खाली कारण व परिणाम, वेन आकृती, तर लगेच आपल्याला लक्षात येतं की अरे हा माझा टॉपिक राहिलेला आहे आणि तो मी करणं अपेक्षित आहे. म्हणजे हा अभ्यासक्रम सतत डोळ्यासमोर असण्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होतो. आपण अभ्यासक्रमावर जो ऑफिशियल वेबसाईटवर अभ्यासक्रम दिलेला आहे त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा. अभ्यासक्रमाच्या महत्त्वाचे पॉईंट्स आणि त्याचं विश्लेषण निश्चितपणे तुम्हाला प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये जो दिलेला आहे पॉईंट सब पॉईंट त्याचं विश्लेषण दिलेलं आहे, अभ्यास कसा करायचा आणि तो पॉईंट म्हणजे नेमका काय आहे या संदर्भानं तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला निश्चितपणे त्याची मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे टाईम मॅनेजमेंट. TAIT परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा जो आहे तो आहे टाईम मॅनेजमेंट करणं. म्हणजे तुम्ही जर ॲज अन ॲव्हरेज विद्यार्थ्याला जर विचारलं मागच्या वेळेच्या म्हणजे दुसऱ्या TITच्या देणाऱ्या परीक्षा विद्यार्थ्यांना, तर सर्वांपुढं म्हणजे जवळपास 95-96% विद्यार्थ्यांचं असं मत होतं की टाईम पुरला नाही, वेळ पुरला नाही. म्हणून आपण समजून घ्या की ही जी अभियोग्यता परीक्षा होणार आहे ही 200 प्रश्नांची परीक्षा होणार आहे आणि तुमच्याकडं असणारे 2 तास म्हणजे 120 मिनटं. थोडं अजून कॅल्क्युलेशन केलं तर एक प्रश्न सोडविण्यासाठी तुमच्याकडं फक्त 36 सेकंद असणार आहेत. ठीक आहे, म्हणून आपल्याला एखाद्या इझी क्वेश्चनला किती वेळ द्यायचा आहे आणि हार्ड क्वेश्चनला किती वेळ द्यायचा आहे याचं मॅनेजमेंट करणं आपण म्हणजे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत म्हणजे परीक्षा सोडवत असताना. एक म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं म्हणजे तुम्हाला स्क्रोल करावं लागणार आहे माऊसनं ती स्क्रीन, आणि दुसरं म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही. आता एक याच्यामध्ये एक गोष्ट थोडीशी म्हणजे नकारात्मक म्हणता येणार नाही, ऑनलाईन पद्धतीमुळे थोडंसं कठीण जाईल, परंतु निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणून तुम्ही पूर्णचे पूर्ण म्हणजे 200 प्रश्न क्लिक करा. आलं लक्षामध्ये? एकतर परीक्षा सोडवत असताना सोपा प्रश्न सुटणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे तुम्ही त्या 2 तासामध्ये प्रश्न क्रमांक 1 पासून तर प्रश्न क्रमांक 200 पर्यंत जाणं आवश्यकच आहे. उदाहरणार्थ तुम्ही 57व्या क्वेश्चनवर आहेत, तिथं हार्ड क्वेश्चन आला तर तुम्ही लगेच 58वर जा. उदाहरणार्थ तुम्ही 120व्या क्वेश्चनवर आहेत, हार्ड आला, थोडा काठिण्य पातळीचा आला किंवा तुमचा अभ्यास नसणारा पॉईंट आला तर लगेच तुम्ही पुढे जा. आणि पुढे जे, कारण काय होतंय की असे बरेचसे विद्यार्थी आहेत मागील वर्षी की ते 150व्या प्रश्नावर थांबले आणि बेल झाली, 160व्या प्रश्नावर थांबले आणि बेल झाली, आणि नंतरच्या 40 प्रश्नामध्ये असे प्रश्न होते 10 की ते खूप इझी होते, वन लाईनर होते. म्हणून आपण 200 प्रश्न आपल्या डोळ्यासमोरून जाणं आवश्यक आहे. जे इझी आहेत म्हणजे काही प्रश्न असे असतात TITमध्ये की तुम्ही त्याला फक्त 10 ते 12 सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकता. म्हणून समजा मराठी व्याकरणाचा समानार्थी शब्द आहे, वाक्प्रचार आहे, त्याला तुम्हाला फक्त 10 ते 15 सेकंद लागणार आहे. म्हणजे त्याच्यातले तुम्ही 20 सेकंद तुम्ही रिझनिंगच्या, 20 सेकंद तुम्ही मॅथच्या क्वेश्चनसाठी वापरू शकता. म्हणून सोपे प्रश्न आपल्या हातून राहिले नाही पाहिजे. आलं लक्षामध्ये? म्हणून तुम्हाला तसंही करता येईल की जे मोठे हार्ड कठीण पातळीचे प्रश्न तुम्ही ते मागे ठेवू शकता. ठीक आहे, म्हणजे हे आपल्याला मॅनेजमेंट करावं लागणार आहे परीक्षेमध्ये. त्यानंतर बुद्धिमत्तेतील वेळखाऊ आणि काठिण्य पातळीचे जे आपण आता बोलतोय ते प्रश्न थोडेसे मागे ठेवा आणि सोपे प्रश्न तुम्ही कमी वेळेमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा. हीच महत्त्वाची ट्रिक्स टाईम मॅनेजमेंटमध्ये होणार आहे की आपल्याला सोपे प्रश्न कमीत कमी वेळेमध्ये सोडवता आले पाहिजे आणि सर्व प्रश्न सोडवता आले पाहिजे. एखादा समजा आता तुमच्याकडं खूप 5च प्रश्न आहे, म्हणजे 5च मिनिटं बाकी आहेत आणि तुमचे प्रश्न सोडायचे बाकी आहेत 30, तर तुम्ही त्या 30ही प्रश्नांना क्लिक करणं आवश्यक आहे, कारण त्याच्यामधून तुम्हाला 30 पैकी निश्चितपणे म्हणजे 10 प्रश्न मिळू शकतात, उत्तर तुमचे बरोबर येऊ शकतात, 7 प्रश्न बरोबर येऊ शकतात, 5 प्रश्न बरोबर येऊ शकतात, कारण इथं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यानंतर आत्ता परीक्षा साधारणपणे एक महिना बाकी आहे, तर सातत्य आणि सराव अत्यंत महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. दररोज सातत्य पाहिजे तुमच्या अभ्यासामध्ये, दररोज आपण सराव करणं गरजेचं आहे, कारण अभ्यासक्रमामधल्या उपघटकांची संख्या जर तुम्ही पाहिली तर प्रचंड प्रमाणामध्ये आहे. इंग्लिश व्हॅकॅबसाठी आणि मराठी शब्दसंग्रहासाठी 1 तास द्या दररोज. गणित विषयाच्या सरावासाठी दररोज 1 तासाचं नियोजन कराच. बुद्धिमत्ता विषयाच्या सरावासाठी दररोज 2 तासाचं नियोजन करा, कारण बुद्धिमत्ता आणि मॅथेमॅटिक्स जवळपास 120 मार्कला तुम्हाला विचारतात. शिक्षक अभियोग्यता व मानसशास्त्रासाठी 1 तासाचं नियोजन करा. शालेय पाठ्यपुस्तकांचा बेसिक अभ्यास तो जवळपास तुमचा झालेलाच आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे, म्हणून संगणक हाताळीचा सराव करा. जे विद्यार्थी संगणक हाताळत नाही, बघा जे दररोज संगणकावर काम करतात त्यांच्यासाठी हे इझी आहे, परंतु जे विद्यार्थी संगणक हाताळत नाहीत त्यांनी संगणक हाताळणीचा सराव करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही कीबोर्ड यूज करायला शिका, माऊस हँडलिंग शिका, स्क्रोलिंग काय असतं, अप साईडला कसं स्क्रोल करायचं, डाऊन साईडला कसं स्क्रोल करायचं, राईट साईडला, ठीक आहे. तर ह्या गोष्टी शिकून घ्या, तुमच्या मित्राकडून शिका, तुमचा मित्र जर ऑफिसमध्ये संगणकावर काम करतो त्याच्याकडून शिका स्क्रोलिंग काय आहे, ठीक आहे. माऊस हँडलिंग अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट येते, बुक्स कोणते वाचायचे आहेत. बघा आपल्याकडं कमी वेळ आहे तरी पण आपण काही महत्त्वाचे बुक्स यूज करू शकतो, जसं संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं, ते TETला उपयुक्त आहे, CTTला उपयुक्त आहे आणि तुम्हाला थोड्या बहुत प्रमाणामध्ये TITला सुद्धा उपयुक्त ठरू शकतं. शैक्षणिक मानसशास्त्र डॉक्टर सुरेश करंदीकर सरांचं तुम्ही बुक्स वाचा, त्याच्यातून काही कन्सेप्ट समजून घ्या. त्याचबरोबर प्रॉपर संपूर्ण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं एक बुक्स आहे, ते तुम्ही यूज करू शकता, ते प्रॉपर TITचं आहे.
त्यानंतर बुद्धिमत्तेसाठी तुम्ही Agarwal sir, Dhawale sir, Sanap sir, Dnyandeep Prakashan, Ankalgi sir, Mahale sir एक दोन बुक यूज करू शकता. आपले स्पर्धा परीक्षा करणारे जे मित्र आहेत त्यांच्याकडूनही तुम्ही हे बुक घेऊ शकता, कारण खूप कमी वेळ आहे आणि त्याच्यातून जे आपले महत्त्वाचे पझल टेस्ट असेल, सेटिंग अरेंजमेंट असेल, तर्क व अनुमान असेल, कारण व परिणाम असेल, या महत्त्वाच्या टॉपिक्स तुम्ही त्याचं रिव्हिजन या बुक्समधून करू शकता. गणिताचं मध्ये Rane sir, Mahale sir, Dhawale sir, Todkar sir, Sanap sir यांचं तुम्ही बुक यूज करू शकता. मराठी व्याकरणासाठी Mora Walambe sir, Balasaheb Shinde sir, K Sagar पब्लिकेशनचं सुद्धा मराठी बुक्स तुम्ही यूज करू शकता, के सागर पब्लिकेशनचं. इंग्रजी व्याकरण Balasaheb Shinde sir, Paul and सुरीचं book तुम्ही यूज करू शकता. आणि के सागर पब्लिकेशनचं तुम्ही मराठीचंही शब्दसंग्रह आणि इंग्लिशमध्येही व्होकॅब्युलरीचं बुक तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर के सागर पब्लिकेशनचं स्वतंत्र संपूर्ण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी हे सुद्धा स्वतंत्र बुक आलेलं मार्केटमध्ये आहे. त्याच्यानंतर पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, सकारात्मक दृष्टिकोन आपण ठेवायचा आहे. अभ्यास करत असताना शिक्षक बनण्यासाठीचा जो सकारात्मक दृष्टिकोन आहे तो अति महत्त्वाचा आहे. जर परीक्षेबद्दल, ठीक आहे, परीक्षेच्या वेळेबद्दल, पदभरतीबद्दल किंवा जाहिरातीबद्दल, जागेबद्दल जर कोणी आपल्याला नकारात्मक गोष्टी बोलत असेल या परीक्षेबद्दल, तर थोडं 1-1.5 महिना त्या गोष्टीकडं दुर्लक्ष करा आणि आपल्याला जास्तीत जास्त मला अभ्यास करायचा आहे, मला शिक्षक व्हायचं आहे. आणि तुम्ही जर ह्या 1-1.5 महिना जर नकारात्मक बाबी दूर ठेवल्या तर साहजिकचपणे तुमचा उल्हास वाढेल अभ्यास करण्याचा आणि तुम्हाला अभ्यास करावा वाटेल. म्हणून सकारात्मक गोष्टी लक्षात घ्या, मला शिक्षक व्हायचं आहे आणि या परीक्षेमध्ये मला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहे, बाकी मला काही लक्षात घ्यायचं नाही. मला जास्तीत जास्त मार्क जर मिळाले तर पवित्र पोर्टलमार्फत माझं सिलेक्शन होईल. हाच दृष्टिकोन लक्षात ठेवा आणि परीक्षेला सामोरे जा. निश्चितपणे तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळेल. आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, ते चॅनल जॉईन करा, जिथं आम्ही TET, CTET, TIT बद्दल महत्त्वपूर्ण माहिती देत असतो. त्याचबरोबर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे हे जॉईन करा. हा टेलिग्राम चॅनलचा लोगो आहे, किंवा डायरेक्ट तुम्ही maha tait exam असं जर टाईप केलं तर निश्चितपणे टेलिग्रामला सुद्धा तुम्हाला महत्त्वाच्या पोल क्वेश्चन्स आहेत, अपडेट्स आहेत, तिथं या परीक्षा संदर्भानं तुम्हाला मिळून जात असतात. त्याचबरोबर आपण या परीक्षेसाठी जे सिरीज सुरू केलेले आहेत, मराठी व्याकरणाची, इंग्रजी व्याकरणाची, त्याचबरोबर शैक्षणिक मानसशास्त्राची, बुद्धिमत्तेची, मॅथेमॅटिक्सच्या ज्या सिरीज आहेत त्या सिरीज तुम्ही पहा, ते व्हिडिओ पहा, आपल्या मित्रांना पाठवा, कारण तिथंसुद्धा व्हिडिओ आम्ही अतिमहत्त्वाच्या टॉपिकवरच आपण सिरीज बनवत आहोत, ते सुद्धा तुम्हाला मदतगार ठरू शकतात. धन्यवाद.